लक्षवेधी न्यूज, सत्य आणि संघर्षाची नवी क्रांती.
विरारच्या जीवदानी गडावर भाविकांची गर्दी. विरारमध्ये जीवदानी देवीचे प्रसिद्ध देवस्थान आहे. आज नवरात्रोत्सवच्या पहिल्याच दिवसापासून जीवदानी देवीच्या दर्शनाला हजारो भाविक भक्तांनी गर्दी केली आहे. नऊ दिवस चालणाऱ्या नवरात्रोत्सवसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मंदिर संस्थांनी चोख बंदोबस्त ठेवला असून सीसीटीव्ही कॅमेरे, स्वयंसेवक, विवा कॉलेजचे विद्यार्थी भाविकांच्या सेवेसाठी सज्ज आहेत. विरारची जीवदानी देवी ही पांडवकालीन देवी आहे. ही देवी नवसाला पावते अशी भाविक भक्तांची धारणा आहे. त्यामुळे वसई, विरार, नालासोपारासह पालघर, ठाणे, मुंबई, रायगड यांच्यासह परराज्यातील भाविक नवरात्रोत्सवमध्ये देवीच्या दर्शनासाठी आणि नवस फेडण्यासाठी येतात. येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षेचीही मंदिर संस्थानाने काळजी घेतली आहे. पुढचे नऊ दिवस जीवदानीचा डोंगर हा भाविक भक्तांनी फुलून गेलेला दिसतो. विरारची जीवदानी देवी हे मंदिर डोंगराच्या माथ्यावर वसलेले आहे. देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी बाराशे पायऱ्या आहेत. तसेच जीवदानी मंदिराच्या डोंगरावर जाण्यासाठी मंदिर देवस्थानाने अत्याधुनिक फणिक्युलर ट्रेनची फ्युनिक्युलर ट्रेन व्यवस्था केली असून त्या ट्रेनचे अतिशय मुबलक तिकीट ठेवले आहे. भाविकांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर संस्थानी मंदिराच्या पायथ्याशी मोठी पार्किंगची व्यवस्था केली आहे. सुरक्षा आणि सुविधांची माहिती. संपूर्ण मंदिर परिसरात एकशे ऐंशी सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. पंचवीस वॉकीटॉकी, अखंडित वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी चार जनरेटर, मंदिराचे शंभर सुरक्षा रक्षक, दोनशे एनसीसीचे विद्यार्थी, अग्निसुरक्षेसाठी एकशे दहा फायरबॉल तसेच हत्यारबंद सिव्हिल पोलीस तैनात करण्यात आले आहेत.
त्यांना काय सांगाल, नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येत असतात, जीवदानी संस्थेच्या माध्यमातून कशा पद्धतीने सुरक्षित दृष्टिकोनातून उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
अ, आपण बघा की जीवदानी मंदिर अ, माता मंदिरनी इथनं तीन बाजूनी उतरण्याची चढण्याची व्यवस्था केलेली आहे. फॅनिक्युलर रेल हा चौथा मार्ग आहे आणि या सर्व बाजूला पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली साधारण एकशे ऐंशी ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहेत. विविध ठिकाणी सुरक्षतेसाठी असणाऱ्या आवश्यकता सगळ्या बाबी पूर्ण केलेल्या आहेत. इथे scout, guides, N C C, N S S याचे विद्यार्थी सेवा देत आहेत. अनेक अ, नागरिक, अनेक मंडळ इकडे सेवा देत आहेत. जीवदानी मंदिर ट्रस्टचा स्टाफ आहे, भटजी मंडळी आहेत, ट्रस्ट मंडळी आहेत. हे सगळं अ, जीवदानीमध्ये अ, येणार जीवदानी मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षतेसाठी आणि त्यांना योग्य वेळेमध्ये दर्शन मिळावं यासाठी प्रयत्न करतात. प्रसादालयाची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, टॉयलेटची व्यवस्था आहे. अ, सर्व ठिकाणी येण्या जाण्यासाठी अ, चप्पल अ, ठेवण्यासाठी चप्पल स्टँडची व्यवस्था आहे. आणि तरीही नागरिकांना आम्ही विनंती करतो, भाविकांना विनंती करतो, आपल्या काय सजेशन असेल तर त्या सजेशनचा आम्ही नक्की स्वीकार करू आणि यापेक्षाही चांगली सेवा देण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू. ही सेवा चांगलीच आहे, पण यातही चांगली सेवा देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.